जय महाराष्ट्र Public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की तुम्ही आपण मोहम्मद अली रोडला कसा धमाल केली होती. तर हे बघा, आज आम्ही सर्वजण निघालो, आता चौपाटीवर जायचं आहे मित्रांनो. चला आपण इथून फटाफट निघूया. फायनली हे बघा, आता बघू शकता आपण चौपाटीवर पोहोचलेलो आहोत. आणि इकडं पप्पा पण आहे सोबत, इकडं आत्या आणि युवराज आणि आपला बाबू आहे. बघू आपले दादा वगैरे कुठे आहेत आता. तर मित्रांनो हे बघा कसा भारी माहोल आहे इथं. गाईज आता बघू शकता, गाईड वगैरे काय आणलो नाही, पण आपण असं जाऊया आता. हे बघा गोलू, हे बघा, आणि इकडे युवराज कसा धिगाणा करते. मस्त युवराज मस्त आहे बघा, किती भारी आहे. सनसेट होत आहे आता थोड्या वेळात. किती मोठी लहर आहे बघा मित्रांनो, एकदम बढिया. हे बघू शकता बघा बिलू कसा खेळतोय, युवराज तिकडे आहे खेळतोय. मस्त आहे बघा, किती भारी आहे. आता आपण हे एक हे घेऊया स्टार फ्रूट. बघा कसा मस्त आहे. हे काय म्हणतात हे तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. हे बघा आपल्या इकडं भेटते मित्रांनो हे सगळ्यात जास्त.
मस्त आता इकडं हे दिसतंय सनसेट होते आणि आपण आता भुट्टा घेतलाय, चला भुट्टा एन्जॉय करूया. क्राऊड बघा कसा आहे मित्रांनो इकडं पूर्ण. जुहू चौपाटीवर आहे आपण आता आणि डोमू ते बघा इथं आहेत. फायनली मित्रांनो तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 7:15 वाजता आहेत आणि डोमू भाऊ इकडं आहे. मस्त असा सनसेट झालाय. आपल्या घरचे लोक मंडळी इकडं पाठीमागे बसलेले, भारी मजा येतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. डोमू भाई त्याच्या लाटा आहेत भारी. मी इथं एक लिंक देणार आहे मित्रांनो I button मध्ये. आम्ही जे चेन्नईला गेलो होतो तेव्हाचा जे समुद्र होता त्याचा एक लिंक देतो इथं, आवर्जून बघा, I button मध्ये आहे. काय बनवतोय?
मी किल्ला बनवतोय.
किल्ला बनवतोय. मावळे ते आणला का पण बनवायला?
नाही.
मस्त युवराज घर बनवतोय आता. चल टाक ना त्याला, पलटी मार ना.
हो, तेच करतोय.
मस्त आता बघा इथं आपण आता मसाला पापड घेतो मित्रांनो. मस्त आता शेव वगैरे आहे. आणि बघा छान आपला असा पापड तयार झालाय. चला पापड खाऊया.
नाही नाही, एक एक खाऊ दे.
मस्त आता बघा आपल्या पिल्लूसाठी पण पुरी आली.
हा, पाणी
आणि बघा युवी
टिक्की नहीं है तो क्या है?
पाणीपुरी खातोय. इकडे मम्मी पण आली बघा. चला आपण मस्त आता पाणीपुरीचा स्वाद घेऊया. रगडा बघा किती भारी आहे.
वो गोल ना.
ये कसा आहे रे? एक नंबर. हा पहिले खा, त्याला बोलायला पण येईना गेले.
बस झाला आता. ते पाणीपुरी घ्या, पाणीपुरी घ्या.
काही आता फर्स्ट क्लास मी पाणीपुरी ट्राय करतो. एकदम बढिया असं. अरे एक नंबर आहे मित्रांनो.
एक बघितली, एक बघ. अरे.
डोमू
टेंगाड.
मस्त आता आपण डबल शेवपुरी घेतली आहे. मम्मी खाऊन बघ. उई
मी ऑलरेडी दोन खाल्लेत.
दोन खाल्लेत का? जाऊ दे आता हे मित्रांनो, मी एकटाच खातो. डोमू भाई फायनली गाईज बघू शकता आम्ही सर्वजण आता चौपाटीहून निघालेलो आहे. खूप धमाल झाली, मस्त मजा आली. आणि युवी इकडं आहे, हे बघा, हे इकडं आहे युट्यूबर, छोटा युट्यूबर.
दाखव.
तर चला निघूया. हे बघा स्टॅच्यू, चला निघू आपण. आज विकेंड असल्यामुळं मित्रांनो आज किती क्राऊड आहे बघू शकता. चला आपण निघूया, फूड कोर्टकडे जायचं आपल्याला. बघू इकडं आता काय काय भेटते. किती भारी क्राऊड आहे बघू शकता. तर मला मंचुरियन खायचे आहेत मित्रांनो, आपण जाऊया आणि एका स्टॉलवर मस्त मंचुरियन घेऊया. चला मस्त आता आपण ट्विस्टर ऑर्डर दिले. हे बघा मस्त आता आपल्या ट्विस्टरला आंघोळ करायला मित्रांनो. मस्त आहे बघा आपला आता पोटॅटो ट्विस्टर आलाय. चला आपण खाऊया हे पण. मस्त आता इथं बघू शकता पावभाजी आहे आणि या साईडला चायनीज आहे. आपण चायनीजचा ऑर्डर देऊया. मस्त आहे बघा आपल्या इकडं मंचुरियन ऑर्डर दिले, मंचुरियन प्रिपेअर होतं.
पावभाजी पण बघा कशी टेम्पटिंग आहे, मस्त आहे बघा. आपला मंचुरियन बी आले. चला आपण जाऊया आता तिकडे. बघा मित्रांनो, आता आपण काय काय घेतलंय, चला आपण सगळेजण जाऊन एन्जॉय करूया. काय म्हणतो युवी? हाय नाही कसं आहे आता, चल जाऊन एन्जॉय करूया आपण.
कमी
मस्त आहे बघा. आता आपण इथं मंचुरियन आणलंय आणि हे स्पायरल आपले बघा मंडळी मस्त असं आता बसलेले आहेत. चला कसं वाटतंय मम्मी, टेस्ट कसा आहे? गरम गरम आहे आले होय नाही? एक <laughs> हे कोण घेतले? कसं आहे पप्पा, कसं आहे? भारी आहे की टेस्ट? चला आता मी आणि डोमो बी खातो. आणि हे बघा हे स्पायरल मित्रांनो, स्पायरल बी एवढं बढिया दिसतंय, किती छान आहे बघा. फूड कोर्ट आहे इथं बघा, मस्त.
थोडं थोडं.
तर आता मी आणि डोमो भाई मस्त आता ट्विस्टर जे आणले आपण ते पोटॅटो ट्विस्टर हे ट्राय करूया. पेरी पेरीवाला घेतलं मित्रांनो आपण. तोड ना जरा असं तोड, काढ त्याला बा कसं आहे, स्पायसी आहे हा, मस्त आहे बघा.
थोडं
आता आपले सर्व मंडळी आणि आकाश दाना इकडं मंचुरियन आणलाय ट्विस्टर.
मग तुला फोन लावला होता ना?
मी आता मंचुरियन ट्राय करतो.
काम बघ ते.
मस्त गरम गरम आहे एकदम. कसं आहे भाऊ ट्विस्टर?
मस्त आहे,
कसं वाटलं? भारी आहे ना? मला तोडू दे ना.
एकदम चीजी.
आता आपण जिथं मंचुरियन घेतलं होतं तिथे बघ आपल्याला कॉम्प्लिमेंटरी काय भेटले त्याच्यासोबत. मस्त आहे, 1 रुपयाचा फ्रुटी. चला मी टेस्ट करतो. ए भाऊ पोट रे, आम्ही ट्राय करतो आता.
खोलता नाही येते विचारांना. आता खोललंय.
निघाला.
मी त्याला तिखट बनवायला सांग.
एकच घोट पियायचं, सगळं पिऊन टाकायचं नाही.
मस्त, कसं वाटलं?
एकदम छान.
मस्त. आता आपण गोळा घेऊया. हे बघा डोमोबाई, काला खट्टा.
काला खट्टा ऑरेंज मिक्स.
कोणता आहे?
मिक्स घ्यायचा का एक कोणता पर्टिक्युलर?
मिक्स वाला.
मिक्स भाई, एक मिक्स बनवा गोळा.
मस्त आहे बघा, किती फ्लेवर आहेत भारी. मस्त आपला आता गोळा बी बनतोय मित्रांनो. आणि बघा डोमोबाई इकडून बढिया. चलो आपला गोळा आलेला आहे बघा, डोमोबाई घेऊन आलाय.
गोळा.
बघ भाऊ, खाऊन बघ कसा आहे.
जम्बो गोळा.
हा, कसं वाटतंय? आता मी पण एक सिप घेतोय तर हे बघा कसला भारी आहे. पोट फुल झालं मित्रांनो.
चूस के खाओ, चूस के.
बढिया आहे भाऊ, चल जाऊया आपण परत.
साधा कोण, बाफल कोण?
वॉफल मस्त आहे बघा. आता आपल्याला आईस्क्रीम घ्यायचं मित्रांनो. मस्त आहे बघा, त्याच्या भारी फ्लेवर आहे.
दे रहा मॅडम, दे रहा.
मस्त आहे बघा, मस्त आहे बघा. आता आपण आईस्क्रीम घेतलंय. इथं आपल्याला कुल्फी पण आहे. चला आपण जाऊया. हे दुकान होतं आपलं. मस्त आता आईस्क्रीम घेतलं आपण. आपली मंडळी इथं बसलेली आहे बघा.
हॅमूरचा आईस्क्रीम आहे मम्मी, बघ खाऊन कसं वाटलं.
हा मी बी खायलो बघ. ए पिलू पिलू.
मस्त. आता आपलं juhu वर झालंय, सगळेजण पाठीमागे येत आहेत आणि इकडे रिक्षा दिसतात. रिक्षा पकडूया ना, आपल्याला कुर्ल्याला जायचंय. चला पटापट जाऊ आपण. फायनली गाईज आपले काही मंडळी आहे बघा, आपण कुठे आहे, कुर्ल्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आपण आता juhu ला गेलेलो होतो आणि आपले मंडळी काय आलेले आहेत आणि आपण आता पाठीमागे बघू शकता. आणि हे जे दिसतंय इकडं प्रगती मित्र मंडळ आपला एरिया. चला जाऊया. फायनली आता आम्ही सर्वजण juhu हून सुखरूप घरी पोहोचलो मित्रांनो. आणि आजचा सुंदर ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला ब्लॉगमधलं काय आवडलं काय नाही आवर्जून कमेंट करून सांगा. छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. छान छान कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. तुमच्या एक कमेंटमुळे मला खूप प्रोत्साहन भेटते. लवकरच भेटूया. जय महाराष्ट्र.